मंडळी, pahalgam हल्ल्यानंतर आता भारत पाकिस्तानमध्ये युद्ध होण्याच्या चर्चेला उधाण आलंय. काहींनी तर भारताकडे किती फौज, कोणती शस्त्रे, पाकिस्तानकडे किती अणुबॉम्ब, कुणाचं पारड जड, कोणता देश कुणाच्या बाजूने, ही तिसऱ्या महायुद्धाची नांदी आहे का, याचेही तर्क लावलेत. आणि काल झेलम नदीचे दरवाजे अचानक उघडल्यानंतर पाणी पाकिस्तानात घुसून मोठा पूर आलाय. त्यामुळं भारत पाकिस्तानशी पाणी युद्ध आणि माइंड गेम खेळतोय काय असं म्हटलं जातंय. मात्र मंडळी, हे सगळे अंदाज आणि तर्क आधीच भविष्य मालिका या ग्रंथात लिहिलेले होते असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर तुम्ही विश्वास ठेवाल का? म्हणजे असा काहीतरी अमानवी हल्ला होऊन भारत आणि पाकिस्तानमधील संबंध हे ताणले जातील हे पाचशे वर्षापूर्वी, म्हणजे जेव्हा शेजारील देश अस्तित्वात सुद्धा नव्हता तेव्हा कोणीतरी लिहून ठेवलंय, ही गोष्ट तशी मनाला न पटणारी. पण अनेकांमध्ये भविष्य मालिकेत लिहिलेल्या गोष्टी खऱ्या होत असल्याची धारणा आहे. मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, पाचशे वर्षापूर्वी अच्युतानंद महाराजांनी लिहिलेल्या भविष्य मालिकेत नेमका या घटनेबद्दल काय उल्लेख आहे? तेव्हा पाकिस्तान नसताना देखील पाकिस्तानचा उल्लेख त्यांनी त्यात कसा काय केला होता? दरम्यान चौदा एप्रिल रोजी जगन्नाथपुरी मंदिराचा ध्वज एका गरुडाने काढून मंदिराच्या कळसाभोवती का फिरवला? त्यातून त्यानं काय जगाला संदेश दिलाय? भारत पाकिस्तान सोबतच युद्ध जिंकणार की नाही? तसेच किती वेळा जिंकेल आणि किती वेळा हरेल? निसर्गात काय बदल घडतील? आणि या युद्धामुळे खरंच भारत पुढे अखंड भारत बनेल का? नेमके काय संकेत देण्यात आले जगन्नाथपुरीच्या या भविष्य मालिकेत? सविस्तर पाहूया. त्यासाठी व्हिडिओ हा मंडळी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला हे सांगणं गरजेचं आहे की या व्हिडिओत सांगण्यात आलेली भाकिते किंवा संकेत हे आध्यात्मिक धारणेवर आधारित आहेत. आम्ही फक्त त्या धारणा तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्या किती खऱ्या आणि त्या किती खोट्या याचा तर्क आपण आपापल्या परीने लावू शकता. असो तर मंडळी, pahalgam हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात कडक पावले उचलण्यास सुरुवात केली. मात्र या दरम्यान पुरी जगन्नाथच्या मंदिराची भविष्य मालिका आता चर्चेत आली आहे. अलीकडेच म्हणजे चौदा एप्रिल रोजी एका गरुडाने जगन्नाथ मंदिराच्या घुमटावर फडकणारा पवित्र ध्वज रहस्यमय पद्धतीने काढून घेतला आणि आकाशात तो घिरट्या घालून तो गरुड समुद्राकडे उडून गेला. यानंतर भारतात काहीतरी अनुचित घडणार असं बोललं जात होतं. त्यानंतर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय काश्मीरमधील pahalgam येथे दहशतवादी हल्ला झाला, ज्यामध्ये अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला. काही स्थानिक मान्यतांनुसार जगन्नाथ मंदिराशी संबंधित घडणाऱ्या घटना भविष्यात होणाऱ्या घटनांचे संकेत देतात. भारतात काहीतरी मोठे घडणार आहे याबद्दल सांगतात. फक्त थेट न सांगता त्या संकेतांमधून हे सगळं सांगितलं जातं. त्यापैकीच एक संकेत होता गरुडाने ध्वज पळवण्याचा. मंडळी, काहीही हो, कितीही मोठं वादळ येवो, पण जगन्नाथपुरीच्या मंदिराचा ध्वज कधीही कळसावरून निघत नाही. तसंच जेव्हा कधी तो ध्वज कळसावरून निघेल, मंदिराचे दगड पडतील किंवा तेथील देवाचा अपमान होईल, तेव्हा खूप मोठा अनर्थ घडेल, देशावर संकट येईल किंवा देशासह इतर जगातही युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल अशी भाकिते करण्यात आलेली होती. तसंच आजवर जगन्नाथ मंदिराच्या कळसावरून कधीही कोणता पक्षी किंवा विमान उडालेलं नव्हतं. मात्र गेल्या काही वर्षात अनेकदा काही पक्षी त्यावरून उडत गेले आहेत. मंडळी, अठराशे बेचाळीस सालापासून आतापर्यंत जगन्नाथ मंदिरावरून दगड पडण्याची घटना चौदा ते पंधरा वेळा झालेली आहे. हा अशुभ घटनांचा संकेत मानला गेलाय. त्यात चौदा एप्रिलला एका गरुडाने तेथील ध्वज काढून आकाशात फिरवल्यानंतर त्याबद्दल अधिकच कुतूहल निर्माण झालं. तसंच वादळामुळे मंदिराचे नीलचक्र वाकले जाईल असंही भविष्य मालिकेत सांगितलं होतं. पण मे दोन हजार एकोणीसच्या फैनी वादळामुळे ते नीलचक्र खरोखर वाकलं गेलं होतं असं म्हणतात. यासोबत अजून कितीतरी भाकिते जी मालिकाने केली होती ती खरी ठरली आहेत. जसं की मे दोन हजार वीस मध्ये आलेली कोरोनाची साथ आणि लागू झालेलं लॉकडाऊन. त्याचं झालं असं की एकोणीस मार्च दोन हजार वीस रोजी पापनाशक एकादशीच्या दिवशी मंदिर परिसरात महादीप प्रज्वलित करण्यात आला होता. अचानक आलेल्या वाऱ्यामुळे ध्वजखंडाच्या दिशेने उडाला आणि त्याला आग लागली. त्यावेळी ते एक मोठे दुर्दैव मानले जात असे. त्यानंतर पाच दिवसांनी देशात पहिला लॉकडाऊन लागण्यात आला. यानंतर भारतात दुसऱ्या लाटेचे दृश्य दिसले, ज्यामुळे घबराट निर्माण झाली होती. तसंच जेव्हा भगवान जगन्नाथांचा अपमान केला जातो तेव्हा मंदिराच्या परंपरांमध्ये अराजकता निर्माण होते. जगन्नाथ मंदिरात दरवर्षी नवकलेवराचा विधी आयोजित केला जातो. या विधीमध्ये मंडळी जुन्या मूर्ती बदलून नवीन मूर्तीची स्थापना केली जाते. एकोणीसशे शहाण्णव नंतर दोन हजार पंधरा मध्ये या विधीवरून पुजाऱ्यांमध्ये भांडण झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे हा सोहळा उशिरा झाला. ओडिसातील अनेक लोक याला भगवान जगन्नाथांचा अपमान आणि परंपरा तोडण्याचा प्रकार मानतात. यानंतर येथील अराजकता सर्वांसमोर उघडकीस आली. पुढे भविष्य मालिकेत असंही सांगण्यात आलंय की जगन्नाथाच्या मंदिरात वारंवार रक्तपात होईल, रक्ताचे डाग सापडतील, याचाही प्रत्यय अनेकांना आला आहे असं सांगितलं जातं. कारण मागील काही काळापासून मंदिर परिसरात वारंवार रक्ताचे डाग आढळत आहेत. कधी मारामारीमुळे रक्ताचे डाग दिसले तर कधी इतर काही गूढ कारणामुळे. त्यामुळे मंदिराचे अनेक वेळा शुद्धीकरण करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात धार्मिक विधी सुद्धा करण्यात आले. त्यामुळे ही सर्व भाकिते खरी ठरली आहेत असं स्थानिकांना वाटतं. दरम्यान आता अजून ज्या काही भाकितांचा भविष्य मालिकेत उल्लेख केला आहे त्याबद्दलही जाणून घेऊयात. मंडळी, भविष्य मालिकेत असं लिहिलंय की जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा भारतासाठी तो वाईट काळ सुरू होईल. अडीच वर्ष अराजकता माजलेली असेल. एकीकडे नैसर्गिक आपत्ती येतील, दुसरीकडे महायुद्ध होईल. शनी कुंभ राशीत प्रवेश करेल तेव्हा तिसरं महायुद्ध सुरू होईल. भविष्य मालिकेतील अंदाजानुसार दोन हजार पंचवीस नंतरचा काळ हा आपत्तीसारखा असेल. त्यात जे लोक टिकतील ते सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालतील. तसंच जेव्हा गगन सिंहासनावर बसेल तेव्हा जगन्नाथाचे मंदिर समुद्राच्या पाण्यात बुडेल आणि मंदिरामुळे संपूर्ण ओडिसामध्ये पूर येईल का असाही प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित केला जातोय. मंडळी, भविष्य मालिकेनुसार देशाची सूत्रे एका संताच्या हाती असतील जो अविवाहित असेल. आता लोक याची तुलना मोदी आणि योगींशी करतायत, पण हे कितपत खरंय माहित नाही. भविष्य मालिकेत असंही लिहिलंय की स्वामी जगन्नाथ यांचा सेवक गगन सिंहासनावर असेल आणि ओरिसाचा राजा दिव्यसिंह सिंहासनावर असेल तेव्हा भारतावर हल्ला होईल. रशियातून शेकडो लोक जगन्नाथजींच्या दर्शनासाठी येतील आणि भरपूर सोने अर्पण करतील. अमेरिकेचा मोठा भाग पाण्याखाली जाईल. चीनचे अनेक तुकडे होतील. पाकिस्तान पूर्णपणे नष्ट होईल. पाकिस्तानसोबत लढणारी शक्ती ही कमकुवत आणि दयनीय होईल. रशिया एक हिंदू राष्ट्र बनेल.
युरोप युद्ध लढण्यास योग्य राहणार नाही, तिथली लोकसंख्या नगण्य असेल. हे उल्लेखनीय आहे मंडळी की सध्या ओडिसाचे राजे दिव्यसिंह गजपती हे सिंहासनावर बसलेले आहेत आणि गगन नावाचा एक सेवक देखील त्यांच्यासोबत तिथे बसलेला आहे. मंडळी, ओडिसात एक लोककथा आहे की दोन हजार चोवीस ते दोन हजार तेहतीस या काळात जगातील प्रत्येक गोष्ट बदलेल. पुढे पुरीच्या भविष्य मालिकेत असंही लिहिलंय की म्लेच्छांचा संहार होईल. आता म्लेच्छ म्हणजे कोण? जे आर्य नाहीत किंवा आर्यांनी सांगितलेल्या सदाचाराचं पालन करत नाहीत, म्हणजेच हिंदूंव्यतिरिक्त परधर्मी लोक, त्यांचा संहार होईल. त्यावेळी भारतातले लोक सुद्धा काही मृत्यू पावतील. युद्ध प्रसंगामुळे भारतात महागाई व सोबतच जगभरही महागाई वाढेल. हे मंडळी सगळं दोन हजार एकोणतीस पर्यंत चालेल आणि दोन हजार एकोणतीस नंतर मात्र कोणतेही कॅलेंडर वाचणार नाहीये. निसर्गाचे नवे नियम लागू होतील. दोन हजार एकोणीस नंतर भारतात लोक जथ्थ्याने राहतील व यानंतर जे देश भारताविरुद्ध लढले ते सगळे हरून कमकुवत होतील. यात देवता सुद्धा कोणत्या ना कोणत्या रूपात मदतीला येतील असं बोललं गेलंय. आता यातच पाकिस्तान, बांगलादेश सुद्धा नंतर अखंड भारताचा भाग होतील व भारत यानंतर विश्वगुरु बनत जाईल. संपूर्ण जगाचा केंद्रबिंदू हा भारत असेल असंही सांगितलं गेलंय. मात्र मंडळी, हे सगळं घडताना भारतातील सरकारे सुद्धा अस्थिर होतील. कितीतरी राजकीय गोष्टींमध्ये बदल घडतील. सामान्य माणसांचे ऐकलं जाईल. हुकुमशाही काही काळ राहून पुन्हा लोकशाही सुद्धा संपेल आणि दोन हजार एकोणतीस नंतर भारतात नवे नियम तसंच नवा राजा हा भारतावर राज्य करेल, जो लोकांना चांगल्या मार्गावर नेईल असंही सांगितलं जाते. आता याचं कनेक्शन कल्की अवताराशी जोडण्यात येते. मुळात मंडळी, भविष्य मालिकेत अजूनही भरपूर काही सांगितलंय. यातच पाचशे वर्षापूर्वी लिहिलेल्या या भविष्य मालिकेतील विविध प्रसंग सध्याच्या काळात तंतोतंत लागू होत आहेत असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता यातच विविध वादळे, भूकंप, राजकीय उलथापालथ ही भविष्य मालिकेत श्लोकांद्वारे लिहिली गेलेली आहे. भारतात राजकीय नैसर्गिक घटना घडताना युद्धप्रसंग तसेच तेव्हा काही गोष्टी नसताना देखील आत्ताच्या काळातील गोष्टींचा उल्लेख त्यात करणं यामुळे जगभर आता भविष्य मालिका वाचली जाते. यामुळे तिचा गैरवापर होऊ नये म्हणून तिच्या अभ्यासकांनी तिच्या प्रती जपून ठेवल्यात. आता यातच रशिया, चीन या देशांचा उल्लेख, पाकिस्तान व इतर देशांचं भारतावर होणारं आक्रमण व एकूणच सगळे प्रसंग यामुळे मालिका आता चर्चेत आली. अच्युतानंद महाराज यांनी ही लिहिलेली भविष्य मालिका भारतीय राजकारण, धर्म, लोकशाही तसेच अधर्म या सगळ्यावर भाष्य करते. आता यातच त्यांनी उपाय म्हणून देवाच्या नावाचा जप करा असंही सांगितलंय. भूकंप, पूर परिस्थिती यावरील भाकिते त्यांनी श्लोकातून मांडलेली आहेत. त्यापैकी अनेक गोष्टी तशाच घडल्याचा दावा करण्यात येतो. सध्या जंगलातील प्राणी लोकांच्या वस्तीत येतील, लोक जंगलाकडे शिरतील असंही तेव्हा त्यांनी सांगितले. प्राणी बोलायला लागतील असंही त्यात त्यांनी लिहिलेलं सांगितलंय असं अभ्यासक सुद्धा सांगतात. आणि नुकताच एक कावळा मराठी बोलत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. तसंच काहीसं. दरम्यान मंडळी, पाकिस्तान व भारत या दोन्ही देशात होऊ घातलेलं युद्ध होऊ नये असं अभ्यासक सांगतात. कारण मंडळी, कोणत्याही देशाला सध्याच्या घडीला हे युद्ध परवडणारं नाहीये. आता या सगळ्यावर मंडळी तुमचं मत काय आणि महत्वाचं की भविष्य मालिकेतील या भाकितांबद्दल तुमचंही मत काय आहे आम्हाला कमेंट करून निश्चित सांगा. तसेच vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील मंडळी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.